दुःख दारिद्र्य दूर करायचे असेल तर वैशाख महिन्यात हे उपाय करा, महादेव प्रसन्न होतील. नंबर 1, जर तुमच्या घरातही आजारपण असेल तर वैशाख महिन्यात दुधामध्ये काळी तीळ घाला आणि शिवलिंगावर अर्पण करा, चमत्कारिक परिणाम दिसतील. नंबर 2, जर तुम्हाला कोणत्याही मोठ्या संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर बेलाच्या पानावर चंदनाने श्रीराम किंवा ओम नमः शिवाय लिहा आणि याची माळ बनवून शिवलिंगाला अर्पण करा. त्यानंतर संकटापासून मुक्ती मिळवावी म्हणून प्रार्थना करा. नंबर 3, कोणत्याही विशेष इच्छेच्या पूर्तीसाठी वैशाख महिन्यात आगच्या फुलाची माळ घालून महादेवाला अर्पण करा आणि त्यांना प्रार्थना करा, तुमचे काम सिद्ध होईल. नंबर 4, घरात सुख समृद्धी हवी असेल तर दररोज महादेवाला संपूर्ण तांदूळ अर्पण करा आणि थोडे तांदूळ दान करा. ह्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा राहील, तुमच्या घरावर कायम राहील आणि आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. नंबर 5, जर विवाह होत नसेल किंवा वैवाहिक जीवनात कोणतीही समस्या उद्भवली असेल तर पाण्यामध्ये केशर घाला आणि शिवलिंगाला अर्पण करा. याशिवाय वैवाहिक महिलेला शृंगाराचे सामान दान करा. नंबर 6, जर तुमचे नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर संपूर्ण वैशाख महिन्यात शिवलिंगावर जलाभिषेक करा आणि या दरम्यान शिवलिंगाला आपल्या तळहातावर घासून महादेवाची सेवा करा. यामुळे आपले नशीब चमकेल. नंबर 7, घर आणि मुलांसंबंधित समस्या दूर करण्यासाठी महादेवाला धतुरा अर्पण करा. याशिवाय गरजूंना सत्तू आणि धान्य दान करा. नंबर 8, जर तुम्हाला जीवनात सर्व सुखसोयी मिळवायच्या असतील तर तूप आणि खिरीचं दान करा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होतील. नंबर 9, वैशाख महिन्यात दररोज शिवलिंग आणि गणपतीला दुर्वा अर्पण करा. यामुळे संपूर्ण शिवकुटुंबाची तुमच्या घरावर कृपा होते आणि दीर्घ आयुष्य प्राप्त होते.
हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.